नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. मराठा आरक्षणाच्या लढ्यासाठी मनोज जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने निघाले आहे. या आंदोलनात सहभागी होण्यासाठी धुळे जिल्हा सकल मराठा समाज उद्या हजारोंच्या संख्येने मुंबईला जाणार आहे. जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत मुंबईतून येणार नाही अशी भूमिका सकल मराठा समाजाने घेतली आहे.
मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे अशी मागणी गेल्या अनेक वर्षापासून आहे. त्याकरिता मराठा समाजाचे नेते संघर्षयोद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील गेल्या दोन अडीच तीन वर्षापासून संघर्ष करीत आहेत. त्यांच्यासोबत संपूर्ण मराठा समाज राज्यातील एकवटला आहे. आता समाजाला आरक्षण मिळावं याकरिता आम्ही धुळे जिल्हा सकल मराठा समाजातर्फे हजारोंच्या संख्येने जी धुळे मुंबई रेल्वे जाते त्या रेल्वेने संपूर्ण रेल्वे भरून मराठा समाज धुळ्याहून मुंबईकडे रवाना होणार आहे आणि जरांगे पाटील साहेबांना साथ देण्यासाठी, त्यांना समर्थन देण्यासाठी आम्ही या ठिकाणून हजारोंच्या संख्येने त्या ठिकाणी सहभागी होणार आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.